वाल पापडीची भाजी करण्यासाठी मी 5 ते 6 लसणांना बारीक ठेचून घेतलेला आहे. शेंगदाण्याची पूड, कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि मसाले. वाल पापडीला मी चांगलं धुवून आणि आता ह्याला पुसून घेतलेलं आहे. आता ह्याला सोलायचं कसं मी दाखवते. सगळ्यात पहिले हे धसकट असं साईडचं मी काढून घेते. दोन्ही साईडनी हे बघा धसकट असं काढून घेते. आता ह्याला खोलून बघते आतमध्ये काय कीड वगैरे आहे का, तर नाहीये. आता ह्याला असं तोडून घेते. हे बघा, तोडताना पण जिथे जिथे मला धसकट लागेल तिथे तिथे मी काढून घेईल त्याचं. असेच मी सगळे वालपापडी जे धसकट काढून त्याला तोडून घेणार आहे. हे बघा, खोलून मी पुन्हा बघते, बघा नाहीये. आता याला तोडून घेते. हे बघा, सगळ्या वालपापडीला मी आता तोडून घेतलेला आहे. कढईमध्ये मी एक मोठी पळी तेल टाकून घेतलेलं, तेल गरम करून घेतलंय. आता ह्यात मी मोहरी घालून घेते. मोहरी चांगली तडतडली आहे. आता ह्यात मी जिरं घालून घेते. आपलं जर लसूण आपण कुटून घेतलेला आहे ते घालून घेते. हे बघा, गॅस मी एकदम मीडियम टू स्लोवर ठेवलेला आहे. ह्याला थोडंसं लाल होऊ देते. आता लाल झालेला आहे. आता ह्यात आपण आपली जी वालपापडी तोडून घेतली आहे ती घालून घेते. वालपापडीला जे आहे मी चांगलं तेलामध्ये तळून घेतेय, कमीत कमी 3 ते 4 मिनिटापर्यंत. एकदम स्लो गॅसवर मी ह्याला चांगलं तळून घेतेय तेलामध्ये.
सतत हलवत राहते मी. आता 4 ते 5 मिनिटं झालेत, आपण तेलामध्ये चांगलं ह्याला तळून घेतलंय. आता मी ह्याच्यात हिंग टाकून घेते, लाल तिखट घालून घेते. हे मी काश्मीरी लाल तिखट घालते, तर तिखट तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. धना जिरा पावडर टाकून घेते आणि गरम मसाला घालून घेते. मसाले तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. आणि हळद घालून घेते. आता या सर्वांना मी एकत्र करून घेते. सगळ्या मसाल्यांबरोबर एकत्र करते मी याला. आता मसाले जळून नको जायला म्हणून आता ह्यात मी पाणी घालून घेते. पाणी तुम्हाला कसं सुकी भाजी करायची आहे किंवा ग्रेव्ही भाजी करायची आहे त्या हिशोबाने तुम्ही घालू शकता. मी इकडे सुकी भाजी करणार आहे त्यामुळे मी जास्ती पाणी नाही घातलंय, फक्त आपले वालाची शेंगा जे शिजण्यापुरतं घातलंय. आता ह्यात मी चवीनुसार मीठ घालून घेते. जसं अगोदर सांगितल्याप्रमाणे तुम्ही तुमच्या हिशोबाने मसाले घालू शकतात. आता मीठ घालतेय मी. आता या सर्वांना मी एकत्र करून घेते. गॅस जो आहे मी एकदम मीडियम टू स्लोवर ठेवलेला आहे. आता ह्याला झाकण मारून शिजवायला ठेवते. आता 5 ते 6 मिनिटं झालेले आहेत, मी झाकण काढून घेते. हे बघा, आता ह्यात मी शेंगदाण्याचा कूट घालून घेते.
पाणी जरा अजून आहे, ह्याच टायमाला मी शेंगदाण्याचा पूड घालून घेते. यामुळे आपली ग्रेव्हीची थिकनेस जी वाढते. आणि हे ज्यांना कोणाला रसावाली पाहिजे त्यांनी पाणी एवढंच ह्याच्यावर ठेवलं तरी चालेल, पण मला सुकी करायची आहे म्हणून मी ह्याचं पाणी आटवणार आहे. आता पुन्हा ह्याच्यावर मी झाकण मारून घेते. आता 3 ते 4 मिनिटं झाले आहेत मी झाकण मारून घेतलेलं शेंगदाण्याचा पूड घातल्यानंतर. शेंगदाण्याचा पूड सांगितलं तर 1 मोठा चमचा घालून घेतलेला आहे. आता मी झाकण काढून घेते. हे बघा, आपली वाल पापडीची भाजी जी आहे रेडी झालेली आहे. हे बघा, आता रेडी झालेली आहे. थिकनेस बघा तुम्ही. आता ह्यात मी कोथिंबीर घालून घेते. आता याला मी सर्विंग बॉलवर काढून मग तुम्हाला दाखवते. आपली भाजी जी रेडी झाली आहे. अशी ही वाल पापडीची आपली भाजी, सुकी भाजी जी आहे ती खायला रेडी झाली आहे. ह्याला जास्ती टाइम नाही लागत बनायला आणि जास्ती वस्तू पण नाही लागत. कमीत कमी मसाल्यांमध्ये आणि कमीत कमी गोष्टीमध्ये झटपट होऊन जाते आणि खायला देखील टेस्टी लागते. ह्याला तुम्ही चपाती बरोबर किंवा पराठ्याबरोबर खायला एकदम स्वादिष्ट लागते. तर ही भाजी जी आहे वालपापडीची भाजी, तुम्ही घरी कमी टायमामध्ये, तुमच्याकडे टाइम कमी असेल तर तुम्ही फटकरून करू शकता. तर टिफिनसाठी ही चांगली असते. सो ही भाजी तुम्ही जेव्हा घरी कराल तर मला कमेंटमध्ये लिहून पाठवा. आणि आतापर्यंत हा व्हिडिओ पूर्ण बघितला असेल तर धन्यवाद. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बाजूला असलेला बेल आयकॉनला पण क्लिक करा, म्हणजे अशाच नवीन नवीन रेसिपीचे तुम्हाला नोटिफिकेशन येत राहतील. ह्या व्हिडिओला असाच शेअर करा आणि लाईक करा.